बेलतगव्हाण ग्रामपंचायतीमधील भाक्षी नाला यासाठी येथील आमदार सरोजताई अहिरे यांच्या विशेष निधीतून भाक्षी मोरीचे अपूर्ण काम स्थितीत असून मोरी नाल्यावरून जाण्यासाठी रस्ताच नाही. या स्थितीबद्दल वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार सरोज अहिरे कार्यालयासोबत पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे गावचा विकास खुंटला आहे. या परिस्थितीला कंटाळून बेलतगव्हाणचे सरपंच मोहनीश वसंत दोंदे आजपासून आंदोलन करीत असून दखल न घेतल्यास संपूर्ण गाव उपोषणास बसणार आहे. देवळाली मतदारसंघातील बेलतगव्हाण गावातील सर्व जाती धर्माचे असून गुण्या गोविंदानं विकासाला साथ देणारे नागरिक आहे. या गावच्या सरपंचपदी मोहनीश वसंत दोंदे असून आमदार सरोज अहिरे यांनी बेलतगव्हाण विकासाकडे दुर्लक्ष केलं असून शासकीय अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे भाक्षी नाल्याचं अपूर्ण असल्याने विकास होत नाही. याकरिता आंदोलन चालूच ठेवणार आहे. तसेच बेलतगव्हाण भागाशी नाला आंदोलनाचा प्रशासनानं कुठलाही दखल न घेतल्यामुळे आज ग्रामपंचायत बेलतगव्हाण येथे ठिय्या आंदोलन प्रसंगी सरपंच मोहनीश दोंदे, उपसरपंच शिंदूबाई पवार, ग्रामपंचायत सदस्य आकाश पागोरे, ताराचंद पाळदे, अरुंद पाळंदे, ग्रामस्थ अशोक कुटे, रवींद्र कुटे, रंगनाथ कुटे, पोपट पाळदे, सुदाम पाळदे, सागर कुटे, सोमनाथ कुटे, चंद्रकांत धुरजड, सोमनाथ धुरजड, अमोल धुरजड, अमोल उकारडे, मंदा गणपत उकारडे, रंजना सुदाम पाळदे, उषा राजू कलकत्ते, सिंधू जगन्नाथ पाळदे, लता उकारडे, विमल तुकाराम पाळदे, यमुनाबाई उकारडे, अनिता पाळदे, छाया पाळदे, मनीषा उकारडे, पुष्पा उकारडे, मंगला तुळशीराम पाळदे, जानकाबाई माळी, विठ्ठलाबाई पाळदे, यशोदा उकारडे, मीना धुरजड, सुनीता धुरजड, कांता धुरजड, विद्या धुरजड, मीराबाई धुरजड आदी ग्रामस्थही सोबत असून आंदोलन करताना आंदोलनकर्त्यास जीवितास काही झाल्यास सर्व जबाबदारी लोकप्रतिनिधीची, सरोज अहिरे शासकीय बांधकाम विभागातील अधिकारी जबाबदार राहणार असल्याचं पत्र सरपंच मोहनीश दोंदे यांनी संबंधित विभागाला दिले आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.